आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपल्याला आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून विक्री होताना पाहायला मिळते. तर लाल कलरच्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर लाल कलर झेंडूचे दर जे आहे ते साधारणतः वाढलेले पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला लाल झेंडूचे दरही आपल्याला पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कापरी पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून कापरी फुलांचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबची आवक झालेली पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो हलक्या क्वालिटीमध्ये. तसेच सिंगल स्टिक गुलछडीसाठी ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. गुलाबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डच गुलाबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. पिंक डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजेसाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. ब्लूडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्लूडीसाठी साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला ब्लूडीचे दर पाहायला मिळतात.
घे ना पुढं मग काय पाठव.
स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
ए बारा बारा. ए मारती किती?
आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गां कांद्यांसाठी साधारणतः गाड्यांची आवक देखील वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर कांद्याची आवक वाढून देखील दर जे आहे ते साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये मिक्स असलेल्या या कांद्यासाठी आपल्याला आज बत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान तसेच मोठ्या साईजमध्ये मिक्स असलेल्या कांद्यासाठी बत्तीस रुपयापर्यंत या कांद्याचा दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी जर मोठ्या साईजमध्ये माल असता तर साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर चकाकी पण या कांद्यासाठी आपण पाहू शकता. पूर्ण जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक एक पाहायला मिळते, परंतु लहान साईज मिक्स असल्यामुळे या कांद्यासाठी बत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता. तर गावरान कांदे देखील आपल्याला मार्केटमध्ये आलेले पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी कांद्याची आवक देखील वाढून दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान फुटीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला फुटीचे दर पाहायला मिळतात. तर फुट असलेल्या कांद्यासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत देखील आपल्याला फुटीचे दर पाहायला मिळतात. तर कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः आपल्याला वाढल्यामुळे फुटीला देखील आपल्याला चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान फूट असलेल्या कांद्यासाठी वीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. कांद्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली असून देखील आपल्याला तीस टक्के जे आहे ते आवक वाढून देखील आपल्याला कांद्याचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. याचं कारण म्हणजे मार्केटमध्ये मागणी आपल्याला पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते.
त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या बटाट्यासाठी अठरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते इंदोर बटाट्यांसाठी स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ज्योती व्हरायटीमध्ये आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या बटाट्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर आपल्याला साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी तसेच ज्योती बटाटे व्हरायटीसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये
एक अनार सौ बीमार लगाओ जल्दी.
टोमॅटोचे दर जे आहेत ते थोडेफार दोन रुपयाने सुधारलेले पाहायला मिळतात.
कहाँ से पकड़ के लाए?
बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर शिमला मिरचीच्या दरामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. आवक थोडी कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होता. तर चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला चौ चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेळ क्वालिटीमध्ये काकडीची आवक झालेली पाहायला मिळते. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चवळी शेंगासाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीसाठी पंधरा रुपयापासून आपल्याला तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतोय. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते अठरा रुपयापासून आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याच्या दरामध्ये आपल्याला थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दुधी भोपळ्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीसाठी पाच रुपयापासून देखील आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी आपल्याला स्थिर असल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून दहा रुपयापर्यंतही आपल्याला दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भरताच्या वांग्यासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोबीच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेळ क्वालिटीमध्ये पालकची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता पालकसाठी बरेच दिवसापासून पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील चढ उतार कायम आपल्याला हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते.
ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ज्वाला मिरची साडी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगळ्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते तीसच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी दर जे आहे ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. कोणची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार स्वीटकॉर्नच्या दरामध्ये दोन रुपयाची घसरण झालेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा ते सतरा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला होतात. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता आवक थोडीशी वाढल्यामुळे दरामध्ये थोडीशी घसरण आपल्याला चिक्कूसाठी दिवसेंदिवस पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते तीनशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस ते एकशे तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लिंबांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते.